नमस्कार. अश्विन अर्जुन आणि सायलीला बोलतो, त्या बॉडीबद्दल जे काही पुरावे मिळायचे आहेत ते आपल्याला भेटतीलच, पण आता मात्र आपल्याकडे एक पर्याय आहे. आपण जर का प्रिया म्हणजेच तन्वी आणि प्रतिमा आत्याची डी एन ए टेस्ट केली तर म्हणजे सगळेच पुरावे आपल्या हाती लागतील. तेव्हा लगेच सायली बोलते, पण तुमच्या मनात हे का आलं अश्विन भाऊजी? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, माझ्या मनात ही गोष्ट आली का तन्वीचे डी एन ए टेस्ट त्या बॉडीशी मॅच कसे काय झाले? ती जर का प्रतिमा आत्याची बॉडीच नव्हती तर हे सर्व कसं काय झालं? म्हणजे तन्वी खरोखर प्रतिमा आत्याची मुलगी आहे की नाही हा प्रश्न तर आपल्यासमोर उभा राहिलाय. म्हटल्यावरती या प्रश्नाचा तर आपण विचार केलाच पाहिजे. आता तुम्हीच विचार करा, तुम्हाला काय वाटतं ते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन तू अगदी बरोबर बोलतोयस, पण आपण या सर्व गोष्टी करताना काळजी घेतली पाहिजे, कारण तन्वीला म्हणजेच त्या प्रियाला या सर्व गोष्टींची भनकसुद्धा लागली नाही पाहिजे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी मी प्रियाची केसाचे सॅम्पल्स मिळवीन आणि मग प्रतिमा आत्याशी आपण तिची डी एन ए टेस्ट करूया. तुम्हाला या सर्व गोष्टींचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी तुमच्या या बोलण्यामुळे किती धीर आलाय ना तुम्हाला नाही माहिती, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला सुद्धा काळजी आहे, मला सुद्धा वाटतं की कुठेतरी तन्वी चुकते, कुठेतरी तिच्यामध्ये असे काही गुण आहेत जे माझ्या मनाला भावत नाहीत. मला खूपच कधी कधी हरल्यासारखं वाटतं, पण आता मात्र एक घाव दोन तुकडे करायची वेळ आली आहे आणि ते तुकडे मात्र मी करणार. इकडे अश्विन घरी आलेला असतो. त्यावेळेला प्रिया अश्विनला बोलते, अश्विन काय तू आता हल्ली तू मला फोनसुद्धा करत नाहीस. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मला काम होतं म्हणून तर म्हणून तर मी या सर्व गोष्टींचा विचार करत नाही, पण खरं सांगायचं तर मला आता ह्या सर्व गोष्टींबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, सॉरी खरंच अश्विन मला माफ कर, माझं चुकलं. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ते सर्व जाऊ देत, आज आपण संध्याकाळी डिनरला जाऊया का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, डिनरला? मी तर यायला तयार आहे. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ठीक आहे चल मग तयारी करूया. तेवढ्यात कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन हे सर्व काय चाललंय? अश्विन चक्क तन्वीशी चांगलं वागायला लागलाय. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, जे काही चालू आहे ते चालूच राहू दे, तुला या गोष्टींमध्ये पडायची गरज नाही मम्मा, आणि तू या गोष्टींचा विचारच करू नकोस. मम्मा तुला तर माहितीच आहे कारण अश्विन कसा आहे तो, आपण जर का काही बोलायला गेलो तर आपल्यावरतीच उलट फिरायचा. तर इकडे अश्विन बेडरूममध्ये आलेला असतो, त्यावेळेला प्रिया तयार होत असते. तेवढ्यात अश्विनने प्रियाचा केस मात्र स्वतः मिळवलेला असतो.
तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अरे हे काय करतोयस तू, किती जोरात केस ओढलास माझा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सॉरी सॉरी, पण तन्वी खरंच मला माफ कर. अगं मला ना अचानकपणे खूपच मोठी केस हॉस्पिटलमध्ये आली आहे, त्यामुळे तिथे जावं लागेल. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पण अश्विन आपलं ठरलं ना आपण डिनरला जायचं म्हणून. तेव्हा अश्विन बोलतो, उद्या जाऊया का, प्लीज प्लीज माझं काम महत्त्वाचं आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, ठीक आहे, तुझ्यासाठी जर का तुझं काम महत्त्वाचं असेल तर मी जातो. आणि लगेच तिथून अश्विन निघून गेलेला असतो. त्याच्या पाठोपाठ सायली आणि अर्जुन सुद्धा गेलेले असतात. इकडे अश्विनने प्रतिमा आत्या आणि प्रियाच्या डी एन ए टेस्टची सगळी तयारी केलेली असते. डी एन ए टेस्ट झालेली सुद्धा असते. तेव्हा मात्र प्रतिमा अर्जुनला बोलते, अर्जुन हे सर्व काय चाललंय? अर्जुन तुला कळतंय का? हे जर का तन्वीला कळालं आपण तिच्या विरोधात जाऊन हे सर्व करतोय तिच्या अपरोक्ष, तर ती उगाचच गोंधळ घालेल. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तिच्या अपरोक्ष करत असलो तरी माझी संमती आहे ना, कारण माझा कुठेतरी तिच्यावरती संशय आहे म्हणून तर या सर्व गोष्टी घडतायत. प्रतिमा आत्या तुला काळजी करायची गरजच नाही, आता मी सगळं काही नीट करेल. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अश्विन तू जरा विचार कर, नाहीतर उगाचच सगळ्या गोष्टी तुझ्याच अंगाशी यायच्या. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तसं पण माझ्या अंगाशी तर सर्व गोष्टी येतातच आणि मला आता या गोष्टींचा विचारच करायचा नाही. खरं सांगायचं तर या गोष्टी इथल्या इथे बंद झाल्या तर बरं होईल. त्यावेळेला मात्र तिची बडबड सुरू असते. तेवढ्यात मात्र लगेच मोठ्यानी सायली बोलते, प्रतिमा आत्या तुम्ही या गोष्टींचा विचार करू नका. प्रतिमा आत्या तुम्हाला या गोष्टींचा विचार करायची गरजच काय? एक गोष्ट लक्षात ठेवा प्रतिमा आत्या, जे काही घडतंय ना ते आपल्यासाठी अगदी योग्य आहे. प्रतिमा आत्या यामुळे सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येतील. तेव्हा मात्र प्रतिमा सायलीकडे बघतच राहते. इकडे अर्जुन, सायली, अश्विन घरात आलेले असतात. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, तुम्ही तिघंजण एकत्र? अश्विन तू कधीपासून यांच्यासोबत यायला लागलास? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, काय झालं? येता येता मला ते भेटले म्हणून त्यांच्यासोबत आलो, बाकी काहीच नाही. आणि तन्वी तू एक गोष्ट विसरतेस का? अर्जुन दादा माझा भाऊ आहे. मी कितीही त्याच्यावरती चिडलो रागावलो तरीसुद्धा त्याच्यावरचं प्रेम मात्र माझं तसंच राहणार आहे. हे ऐकल्यानंतर प्रिया बोलते, तसं नाही, मला फक्त तुला विचारायचं होतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, झालं ना विचारून, मग आता जेवायला वाढायला घे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो.
तर इकडे कल्पना अश्विनला बोलते, अश्विन काय झालं, तू तिच्याजवळ एवढं तुटकपणे का वागतोयस? अश्विन हे बघ, जे काही झालं असेल ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मम्मा प्लीज आता उगाचच विषय नको वाढवूस, खरंच मला ना या विषयाचा कंटाळा आलाय. मम्मा प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला माझ्याकडे उत्तर असेलच असं नाही ना, पण मी या गोष्टींची उत्तरं शोधीन. मम्मा प्लीज तू शांत हो, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या समोर असतील. हे ऐकल्यानंतर कल्पना बोलते, खरंच मला ना तुमच्या या बोलण्याचा अर्थच कधी कधी कळत नाही, काय चाललंय ना तुमचं तेच मला समजत नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मला लवकरात लवकर या सर्व गोष्टींचा विचार करावाच लागेल. इकडे अर्जुन अश्विनला म्हणत असतो, अश्विन ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट कधी येणार आहेत? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, आज संध्याकाळपर्यंत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, म्हणजे आज सत्याचा पर्दाफाश होणार, सगळ्या गोष्टी उलगडणार. म्हणून अर्जुनने रविराज प्रतिमा आत्यांना घरी बोलवून घेतलेलं असतं. रविराज आणि प्रतिमा आत्या घरी येतात तेव्हा लगेच रविराज बोलतात, अर्जुन तू एवढ्या ताबडतोब आम्हाला इथे का बोलावलंस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर अरे तसंच काहीतरी आहे म्हणून तर बोलावलं तुला. तेव्हा लगेच रविराज बोलतात, मला खरंच कळत नाही तू काय बोलतोयस ते, पण जे काही आहे ते स्पष्टपणे बोल ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, कळेलच थोड्या वेळात, जे काही आहे ते स्पष्टपणे बोलणारच आहे, त्याशिवाय मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड सुरू झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, आता सगळं काही संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं मला सांगाल का? तेवढ्यात मात्र डी एन ए टेस्टचे रिपोर्ट घेऊन एक व्यक्ती तिथून आलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, अश्विन सुभेदार. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मीच. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, हे सर्व काय चालू आहे, कोण आहे तो व्यक्ती? त्यावेळेला अश्विन बोलतो, हो हो कळेलच. आणि लगेच अश्विन ते रिपोर्ट स्वतःच्या हातात घेतो आणि नंतर मात्र अर्जुन अश्विनला बोलतो, देतोस का माझ्याकडे? तेव्हा अश्विन बोलतो, हो. आणि त्याच वेळेला अर्जुनने ते रिपोर्ट चेक करायची सुरुवात केलेली असते आणि ते रिपोर्ट चेक केल्यानंतर अर्जुनला मात्र समजतं की तन्वी ही प्रतिमाची मुलगीच नाहीये. तेव्हा मात्र अर्जुन चांगलाच घाबरतो, अर्जुनला धक्का बसतो. त्यावेळेला लगेच सायली बोलते, अर्जुन सर काय झालं? तेव्हा अश्विन अर्जुनच्या हातातून ते रिपोर्ट घेतो आणि ते रिपोर्ट वाचत असतो. अश्विनच्या हातातून ते रिपोर्ट्सच खाली पडतात.
तेव्हा मात्र रविराज बोलतात, काय चाललंय काय, काय लिहिलंय त्या कागदावरती की तुम्ही सर्वजण एवढे एवढे रिॲक्ट होताय? आणि शेवटी रविराज ते पेपर स्वतःच्या हातात घेतात. रविराज ते पेपर जेव्हा वाचतात, तो रिपोर्ट जेव्हा चेक करतात तेव्हा तर रविराजचे धाबेच दणाणतात. रविराज चांगलेच हादरतात. रविराज लगेच मोठ्याने बोलतात, हे खरंच खरं आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो सिनियर, हे सर्वच खरं आहे आणि हेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण सिनियर तुझा माझ्यावरती विश्वास बसणार नाही म्हणून या सर्व गोष्टी न कळत कराव्या लागल्या. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अरे पण तुमचं चाललंय तरी काय? अरे तुम्ही कशाबद्दल बोलताय ते तरी सांगा ना. तेव्हा प्रतिमा बोलते, रविराज अहो जे काही आहे ते स्पष्टपणे बोला की, कशाला उगाच विषय वाढवताय? तेव्हा लगेच रविराज बोलतात, प्रतिमा तू ऐकलंस ना तर तुला धक्का बसेल, प्रतिमा तुला या गोष्टी सहनच होणार नाहीत. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, हे बघ रविराज, जे काही आहे ते स्पष्टपणे बोला, मला खरंच कळत नाहीये तुम्ही काय बोलताय ते. तेव्हा लगेच रविराज बोलतात, प्रतिमा आजपर्यंत ज्या मुलीला आपण आपली मुलगी मानत होतो ती मुलगी मात्र आपली नाहीच. खरं सांगायचं तर तिने आपल्याला फसवलंय. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, काय बोलताय तुम्ही बाबा? बाबा मी तुम्हाला फसवलंय? बाबा तुम्ही असं कसं काय बोलू शकता? बाबा हो जरा तरी विचार करा. तेव्हा लगेच रविराज बोलतात, लाज वाटतीये विचार करायला सुद्धा. तन्वी तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच रविराज पुन्हा सावरतात स्वतःला आणि बोलतात, तन्वी मुळात तू तन्वी तर नाहीच आहेस, तुझा तन्वी असण्याचा तर प्रश्नच येत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बस झाला बाबा हे सर्व, मीच तुमची मुलगी असताना सुद्धा तुम्ही असं वागताय. तेव्हा मात्र सायली ते रिपोर्ट्स घेते आणि ते रिपोर्ट्स पाहिल्यानंतर मोठ्यानी बोलते, डीएनए टेस्टचे रिपोर्ट निगेटिव्ह आलेत. हे ऐकल्यानंतर प्रिया बोलते, डीएनए टेस्ट कुणाची डीएनए टेस्ट? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुझी आणि प्रतिमा आत्याची. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, हे तुम्ही सर्व कधी केलं आणि तुम्ही मला का सांगितलं नाहीत? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, का सांगायचं तुला? तुला जर का सांगायचं असतं तर तर मात्र तू सगळे रिपोर्ट मॅनेज केले असतेस, बरोबर ना? हा असाच प्लॅन होता ना तुझा. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, अश्विन तू काय बोलतोयस कळतंय तुला? अश्विन तू माझ्या विरोधात जाऊन हे सर्व केलंस, हे सर्व करायची गरज काय होती अश्विन तुला? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मी हे सर्व केलं कारण माझा तुझ्यावरती संशय होता. एक नंबरची खोटारडी निघालीस तू.
आणि त्या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आता तू ज्या गोष्टी केल्यास ना प्रिया, त्या सर्व गोष्टी तुला मी जाब म्हणून विचारतोय, सांग मला तू हे सर्व का केलंस? प्रिया, तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस झाला, अति होतंय आता, असं नाही का वाटत की तू अति करतोयस? तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, गप्प बस, माझा विश्वासघात केलास तू. रविराज काकाची मुलगी म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, एक मिनिट अश्विन, मी रविराज काकांचीच मुलगी आहे तुझ्या, मी मी स्वतः सांगतेय ना, तरी सुद्धा तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुझ्यावरती आणि विश्वास अजिबात नाही आणि कधीच नसेल. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे प्रिया, एक नंबरची खोटारडी आहेस तू आणि तुझ्यावरती तर विश्वास मी कधीच ठेवणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू झालेली असते. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, तुम्हाला असंच वाटतंय ना, पण तुम्ही मात्र कितीही काही बोला तरी सुद्धा मी या सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या होऊ देणार नाही. बाबा, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मीच तुमची मुलगी आहे. तेव्हा लगेच रविराज बोलतात, अजिबात नाही हा, तू तर माझी मुलगी असूच शकत नाहीस आणि तू माझी मुलगी असण्याचा प्रश्नच येत नाही. यापुढे तू माझ्याशी बोलायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस तन्वी, नाहीतर काय होईल ना याची तुला खात्री सुद्धा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी प्रिया बोलते, बस झालं, मला आता तुझं काहीच ऐकायचं नाही अश्विन, तू हे सर्व माझ्या अपरोक्ष केलंस यासाठी मी तुझ्यावरती शिक्षा केस ठोकू शकते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, गप्प बस, इतके वर्ष तू आम्हाला फसवत आलीस, आमचा विश्वासघात केलास आणि तुझी इच्छा आहे की ती आता सुद्धा आम्ही तुझ्याशी असं वागायचं? एक नंबरची खोटारडी आहेस. उलट रविराज सरांची मुलगी म्हणून इतके वर्ष तू त्यांच्या घरात राहिलीस खोटं बोलून, आणि परत तू त्या बॉडीजवळ तुझे रिपोर्ट मॅनेज केलेस. मला काही समजत नाहीये का? मला सगळं काही समजतंय. आता मात्र मी शांत नाही राहणार. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश होणार आणि तन्वी तुझी मात्र वाट लागणार. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज अर्जुनला बोलतात, अर्जुन, हिच्यावरती मला केस ठोकायची आहे, मला हिला गजार पाठवायचा आहे, माझा विश्वासघात केला म्हणून. तेव्हा लगेच प्रिया बोलते, प्लीज प्लीज बाबा, असं काही करू नका, अहो तुमची मुलगी आहे मी. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, तू माझी मुलगी असूच शकत नाहीस, हे पहिल्या दिवसापासून मला कळलंय.
तन्वी, मला पूर्णपणे माहिती आहे तू खोटारडी आहेस ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाला सगळेजण घराबाहेर काढू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.